भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांची या सर्व पावसाळी छत्रा आहेत, त्यानंतर कुठे जातील सांगता येणार नाही अशी खिल्ली उडवली होती. या वक्तव्यानंतर आता दक्षिणमध्ये वातावरण तापले असून आता सुभाष बापूंच्या या खिल्लीनंतर प्रश्न उपस्थित होत आहे की दक्षिणमध्ये पावसाळी छत्र्या कोण होणार आणि कायमचे छत्र कोण देणार. लोकसभा काँग्रेस पक्षाला मिळालेल्या यशानंतर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार दिलीप माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे आणि माजी नगरसेवक सामाजिक कार्यकर्ते बाबा मिस्त्री, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, विजयकुमार हत्तुरे, तालुकाध्यक्ष हरीश पाटील, बाळासाहेब शेळके, अशोक देवकते, सुदीप चाकोते यांच्यासह सुमारे 20 ते 21 जण इच्छुक असल्याचे समोर आले आहे. काँग्रेस पक्ष सोडला तर स्वयं शिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून मागील महिनाभरात दक्षिणमध्ये सर्वांचे लक्ष वेधून घेणारे, विविध सामाजिक कार्यक्रमातून जनतेसमोर जाणारे सोमनाथ वैद्य यांचीही जोरदार चर्चा ऐकण्यास मिळत आहे. तसेच दक्षिण विकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून बंजारा समाजातील नेते युवराज राठोड यांनी बांधणी सुरू केली असून यामध्ये श्रीशैल मामा हत्तुरे, अण्णप्पा सतुबर हे चूक आहेत. तर दुसरीकडे मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आपले स्वतंत्र मोर्चे बांधणी करणारे संतोष पवार हे सुद्धा दक्षिणच्या मार्गावर निघाले आहेत. भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून डॉक्टर हवी नाळे यांचे नाव आले होते, परंतु त्यांनी सावरून घेतले. शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी महापौर राजेश काळे, उदय पाटील यांच्याही नावाची चर्चा होती. काँग्रेस पक्षाकडून धर्मराज काडादी यांचेही नाव पुढे येत आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघ वाटतो तितका सोपा नाही, पण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक इच्छुक याच मतदारसंघात झाले आहे. सुभाष देशमुख यांच्या म्हणण्यानुसार या सर्व पावसाळी छत्र्या आहेत. सुभाष देशमुख यांनी डिवचल्याने आता या सर्वांमध्ये किती जण निवडणूक लढवतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु देशमुख यांच्या विरोधात उमेदवार वाढले तर याचा फायदा भाजपला होईल हे तितकेच खरे आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.